पुण्यात कुलूपबंद घरातून बाळ खिडकीत आले, अग्निशमन दलाच्या जवानामुळे वाचले प्राण. पुणे. पुण्यातील गुजर निंबाळकरवाडी येथील सोनवणे बिल्डिंगमध्ये एक धक्कादायक घटना घडली, जिथे एका 4 वर्षांच्या चिमुकलीचा जीव थोडक्यात वाचला. आई मोठ्या मुलीला शाळेत सोडायला गेली असताना तिने लहान मुलीला घरात कुलूपबंद करून ठेवले होते. मात्र चिमुकली चालत चालत खिडकीपर्यंत पोहोचली आणि लोखंडी जाळीतून डोके बाहेर काढून सज्जावर आली. ही बाब लक्षात येताच अग्निशमन दलातील तांडेल योगेश चव्हाण यांनी प्रसंगावधान दाखवत मुलीचा जीव वाचवला. नेमके काय घडले? सोनवणे बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या चांदणे नावाच्या महिलेने सकाळी तिच्या मोठ्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी जाताना 4 वर्षांच्या भाविका नावाच्या लहान मुलीला तिसऱ्या मजल्यावर असलेल्या घरात बाहेरून कुलूप लावून बंद केले. दुर्दैवाने भाविका घरातून चालत चालत खिडकीजवळ पोहोचली आणि लोखंडी जाळीतून डोके बाहेर काढून सज्जावर आली. तिला आपण धोकादायक स्थितीत असल्याचे समजताच तिने खिडकीचा गज घट्ट पकडून ठेवला. हे दृश्य पाहून सोसायटीतील लोकांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली. योगायोगाने कोथरूड अग्निशमन केंद्रातील तांडेल योगेश चव्हाण साप्ताहिक सुट्टीवर असल्याने घरीच होते. त्यांनी तत्काळ तिसऱ्या माळ्यावर धाव घेतली, परंतु घराला कुलूप होते. चव्हाण पुन्हा खाली धावले आणि शाळेत गेलेल्या चांदणे यांच्याकडून चावी घेऊन आले. त्यांनी दरवाजा उघडला आणि भाविकाला सज्जावरून ओढून खिडकीतून सुरक्षितपणे आत घेतले. ही घटना सकाळी 9:06 घडली आणि यामुळे परिसरात काही काळ गोंधळ उडाला होता. मुलीला सुरक्षितपणे आत घेतल्यावर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. प्रसंगावधान दाखवणाऱ्या जवानाचे कौतुक. आज सकाळी घडलेल्या या घटनेत कोथरूड अग्निशमन केंद्रातील सुट्टीवर असलेल्या जवान योगेश चव्हाण यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे 4 वर्षांच्या चिमुकलीचा जीव वाचला. त्यांच्या या कार्याचे मोठे कौतुक केले जात आहे. कात्रज गुजरवाडी खोपडेनगर येथील एका इमारतीत तिसऱ्या मजल्यावर घर बंद असताना एक छोटी मुलगी खिडकीतून पडण्याच्या स्थितीत दिसताच त्यांनी तातडीने धाव घेत चिमुकलीला वाचवले. त्यांच्या समयसूचकतेमुळे एक मोठा अनर्थ टळला.